नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर विधानसभेत चर्चा झाली. यावेळी शेतकऱ्यांच्या मदतीचं पडलंय की एनडीव्हीआयचं पडलंय असा सवाल कृषिमंत्री धनंजय मुंडेंनी विचारला आणि त्यावरून विरोधी पक्षनेते वडेट्टीवार यांनी आक्रमक भूमिका घेतली. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई कधी देणार ते सांगा, निकष सांगू नका, निकषाच्या पलीकडे जाऊन मदत करा अशी मागणी वडेट्टीवार यांनी केलेली आहे. अवकाळी गारपीट यामुळे मोठं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे आणि त्यासाठी अजूनही काही शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाहीये. ज्यांना मिळालेली आहे त्यांना अतिशय तुटपुंजी मिळालेली आहे असा विरोधकांचा आरोप आहे. या सगळ्यावरच विधानसभेत चर्चा झाली आणि त्यावेळेला कृषी मंत्री मुंडे आणि विरोधी पक्षनेते वडेट्टीवार यांच्यात खडाजंगी रंगली.
तुम्हाला शेतकऱ्याच्या मदतीचं पडलंय का एनडीबीआयचं पडलंय? का एनडीबीआयच्या संदर्भामध्ये फक्त समोरच्या मंत्र्यांना एनडीआयचा मराठीमधला विषय पडला?
नाही नाही बसून घ्या. मंत्री महोदय, सदनाला उत्तर मिळालेलं आहे, आपण बसून घ्या.
अरे तुम्हाला याचा अर्थ एवढा आहे की शेतकऱ्याच्या मदतीचं काही घेणं देणं नाही. अध्यक्ष महाराज, हा प्रश्न विनाकारण शेतकऱ्याची चेष्टा करण्यासाठी आणलेला आहे. एनडीआयच्या संदर्भामध्ये अतिशय शुद्ध मराठीत माननीय मंत्र्यांनी या ठिकाणी सांगितलं होतं, मी इंग्लिशमध्ये सांगितलं. आता पाच महिने का फरक पडला या बाबतीत मी आपल्याला सांगतोय.
उत्तर होऊ दे, उत्तर झाल्यावर देतो.
अध्यक्ष महोदय, हे जे निकष सांगत आहेत या निकषाच्या पलीकडे जाऊन आपण मदत करणार आहात का? कारण आठ हजार आत्ताची जी परिस्थिती आहे, आठ हजार सातशे हेक्टर हे जे नुकसान झालंय आत्ताच्या याच्यामध्ये की अठ्ठ्याऐंशी हजार हेक्टरवर पिकाची धुळदाण झाली. वादळी पाऊस, गारपिटीची ही आतापर्यंतची स्थिती आहे आणि विदर्भामध्ये तर हे संपूर्ण शहात्तर हजार हेक्टरचं नुकसान आहे. मी जिल्हे वाचून दाखवतो. अमरावतीमध्ये चौपन्न हजार हेक्टरचं नुकसान आहे, अकोल्यामध्ये अकरा हजार एकशे सत्तावन्न, यवतमाळमध्ये दोन हजार तीनशे चौऱ्याण्णव, बुलढाण्यामध्ये पाच हजार पाचशे सत्याहत्तर, वाशीमध्ये तीन हजार अडुसष्ट आणि खानदेशामध्ये नऊ हजार हेक्टर, मराठवाड्यामध्ये दोन हजार सातशे सोळा हेक्टर, सत्याऐंशी हजार चार सातशे सत्तेचाळीस हेक्टरचे प्रस्ताव या सगळ्या नुकसानीचे आले. यांना आपण किती दिवसात नुकसान भरपाई मदत करणार आहात, तो कालावधी किती असेल आणि त्याचे प्रति हेक्टरी काय मदत असेल, एवढं आपण सांगावं.